Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
च्या माध्यमातून कलेक्टर सी पींना विनंती करून तारीख जाहीर केली होती. त्याचा परिणाम आमचा मोर्चा मोडण्याचा प्रयत्न केला. यानंतर मी कुठल्याही जिल्ह्याला धडकेल आणि कधी धडकेल न सांगताना, कारण एक प्रयोग करून बघितला, आमची त्या ठिकाणी सगळं नियोजन, सगळ्या भावना त्या ठिकाणी पूर्ण पायाची तुडवलेल्या आहेत. मग आता कुणाला सांगणार नाही, आता डायरेक्ट रस्त्यावरतीच मोर्चा काढणार आणि कलेक्टरांना निवेदन देणार. एकशे दोनवी घटना दुरुस्तीची याचिका त्या ठिकाणी रिजेक्ट केलेली आहे. महाराष्ट्राची याचिका अजून रिजेक्ट केलेली नाही. त्याच्यामुळे जे केंद्र सरकारने आरक्षणाबद्दल जी काय घटना दुरुस्ती केली होती ती याचिका रद्द केल्यामुळे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी एकशे दोनवी घटना दुरुस्तीमध्ये पार्लिमेंटमध्ये ताबडतोब याच्याबद्दलचं ऑर्डिनन्स काढून केंद्र आणि राज्य आणि आरक्षणा बाजूचे जे काही भूमिका आहेत त्या स्पष्ट कराव्या हे विनंती करतोय. महाराष्ट्र सरकारने फेर याचिका दाखल केलेली आहे, ज्यामध्ये मला महत्त्वाचं असं वाटतं की या फेर याचिकेमध्ये जर गायकवाड आयोग जर आमचा वाचला तर नवीन आयोगाचं आमचं जास्त काही ताप पडणार नाही, परंतु जर महाराष्ट्र राज्य सरकारचं फेर याचिका जर दा-, ती पण रद्द केली तर राज्य सरकारला ताबडतोब मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून परत एकदा मराठा समाज याला आरक्षणाची गरज आहे का नाही याचा सर्वे सुरू करावा लागेल.
आपण
राणेंनी मराठा समन्वयक समितीमध्ये काम केलेलं आहे, त्यांचा एक अहवाल आहे. रामदास आठवले साहेबांनी मराठ्यांना पाठिंबा दिला आहे. आमच्या मराठा समाजाचे प्रमुख म्हणून छत्रपती उदयनराजेंना भोसलेंना बोलवलं, छत्रपती संभाजीराजेंना बोलवलं, छत्रपती शिवेंद्रराजेंना पण बोलवलं, कुणी आलं नाही, परंतु त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद आमच्या मराठा बांधवांच्या पाठीशी आहे. ते कुठल्या ना कुठल्या तरी ते आले तरी मराठा हा आला हे महत्त्वाचं आहे.
नाही, पण इतका महत्त्वाचा मोर्चा सोलापूरचा पहिला आक्रोश मोर्चा होतोय, या ठिकाणी ते एका एका तरी प्रतिनिधींनी येणं अपेक्षित होतं.
नरेंद्र पाटलांची ताकद आणि मराठ्यांच्या ताकदीला काही लोकांनी अंडर एस्टिमेट केलं. ज्या पद्धतीने लोक जमली त्या पद्धतीनं लोकांना आता विश्वास जमलेला आहे, पुढच्या वेळेला येतील.
जे नरेंद्र पाटील.
आदर्श घेऊन या ठिकाणी चाललेलो आहेत. जे समन्वयक माझ्याबरोबर येतील नक्कीच मी त्यांना संगती घेऊन चालू, पण जे आमच्याबरोबर येऊ शकले नाही तरी मी त्यांना शुभेच्छा देतो. वीस लाख कोरोनाच्या सुरू होण्यापूर्वी एकवीसशे विद्यार्थ्यांची या ठिकाणी परीक्षेमध्ये पात्र झाले होते.
मनोज थोडा.
नऊ सप्टेंबर नंतर स्टे ऑर्डर मिळाला, त्या लोकांना कामावर धरलं नाही. त्यांच्या आंदोलनाला आझाद मैदानाला बरेचसे लोकप्रतिनिधी आले, खासदार आले, फक्त आश्वासनं देऊन गेले. पाच मेला तर आपलं आरक्षणच रद्द केले, म्हणजे ते आता उघड्यावर पडलेले आहेत. त्यातल्या त्यात काल त्या मुलांनी या ठिकाणी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, आत्महत्या केली. वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती आहे. सरकारने या एकवीसशे मुलांच्या बद्दलची ताबडतोब आमचे मुसलमान बांधव असतील, आमचे वडार समाज असतील, आमचे मातंग समाज असतील, आमचे त्या ठिकाणी लिंगायत समाज असतील, ब्राह्मण समाज असतील, सगळ्या समाजाने पाठिंबा दिला, मोर्चाला आले.
आमचा टोला कुणालाही नव्हता. राज्यामध्ये मागच्या वेळेला क्रांती मोर्चेच्या बरोबर ठोक मोर्चाही निघाले होते. आज पाच मेच्या नंतर या ठिकाणी शांततेत मोर्चे निघालेत, मग ते मुख मोर्चे आहेत किंवा आता संवाद यात्रा आहेत किंवा संघर्ष मोर्चा आहे, आमचा आक्रोश मोर्चा आहे.
थोडा मोबाईल इकडे घ्या.
आम्ही आमचे तरुणांची भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
केबल घे जरा, केबल केबल इकडे सर.
त्याच्यामुळे आम्हाला कोणी शत्रू नाही, आम्ही कोणालाही टार्गेट करत नाही. आमच्या भावना सरकारने या ठिकाणी दखल घ्यावा, नाहीतर त्यांना जड जाईल.
तुम्ही.
ब्रिटिश काळामध्ये ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य सैनिकांना मज्जाव केला जात होतो, त्यांची नाकेबंदी करत होते,
मोबाईल रे सरक रे मधनं. हा तो
ए मोबाईल
नाटकं करतो का मध्ये मध्ये?
आज तसंच एक चित्र पहिल्यांदा सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळालं. अनेक सोलापूर शहरातील जुनी माणसं ज्यांनी ब्रिटिशांचा स्वातंत्र्यानंतरचा काळ पाहिला त्यांनी स्पष्ट सांगितलं की अशा प्रकारे कधी पोलिसांनी बॅरिगेट टाकले नव्हते. शहरातली माणसं या ठिकाणी बाहेर यायला जागा दिली नव्हती, इतके बॅरिगेट्स या ठिकाणी केलं होतं. जिल्ह्यामधून तालुक्याच्या स्तरावरचे मराठा समाजाच्या तरुणांना मोर्चाला येऊ नये म्हणून एक एक ठिकाणी सहा सहा बॅरिगेट लावले. काही ठिकाणी तर करोनाची टेस्ट, पर करोनाची टेस्ट केल्यानंतरही त्यांना त्या ठिकाणी सोडत नव्हते, अशी परिस्थिती होते.
हे मोबाईल तिकडे सरक ना.
तरी अपेक्षापेक्षा जास्त मराठा बांधव आजच्या मोर्चाला आला. या मोर्चामध्ये दोन खासदार, त्याचबरोबर आमचे सगळे जिल्ह्यातले आमदार, काही आमदार आले नसले तरी फरक पडत नाही, परंतु बहुतांशी आमदार त्या आजच्या मोर्चाला उपस्थित होते.
ए मोबाईल कोण आहे रे? ए मागे हा हा अशा हा आलं का? अरे बाहेर आलं की.
आणि प्रामुख्याने खरा कट्टर मराठा, राजकारणातली असणारी आपली पदं चपला बाहेर काढून आजच्या मोर्चामध्ये सामील झाला होता. प्रशासनाचा कडक बंदोबस्त असताना देखील पण मराठा मोठ्या संख्येने मोर्चाला उपस्थित राहिला.